नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या लॉंग गाऊनचा जो टॉप पार्ट आहे त्याची पेपर कटिंग पाहत आहोत. तर हे जे आहेत रेफरन्स पिक आहेत, आता ते पिक्चर्स जे आहेत ते व्यवस्थित पाहून घ्या. सुरुवातीला इथे मी एक जे पेपर आहे, कार्डबोर्ड पेपर जो म्हणू शकतो किंवा चार्ट पेपर जो आहे तो म्हणू शकतो आपण, तो घेतलेला आहे. आणि तुम्हाला काय हवे आहेत, मेजरमेंट्स हवे आहेत, तुमचं चेस्टचं मेजरमेंट, वेस्टचं मेजरमेंट, शोल्डरचं measurement, front neck, back neck आणि आर्महोलचं तुम्हाला मेजरमेंट लागणार आहे. तर आता सुरुवातीला सगळ्यात आधी कोणती पण एखादी साईज जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. तुमच्या कस्टमरची जी पण साईज असेल ती तुम्ही घेऊ शकता. हा जो आहे रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे माझ्या सबस्क्रायबरचा, जे माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन आहेत त्यांच्याकडे. तर पहा आता इथे शोल्डर जर तुमचं रेडी शोल्डर म्हणजे अंगावरचं शोल्डर जर 14 ते 14.5 इंच असेल आणि त्यावेळी तुम्हाला मुंडा आणि आमोल, मुंडा आणि हे जे आहे शोल्डर जे आहे ते किती घ्यायचं, तर पहा पुढचा गळा माझा 6 इंच आहे, तर मला इथे शोल्डर किती घ्यायचं, 6.5 इंच मी शोल्डर घेणार आहे आणि 7 इंच जे आहे ते मी आर्महोलचा पार्ट घेणार आहे. तर हा जो चार्ट आहे हा पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे पुढे, जसे आपले क्लासेसचे जे आहेत सिरीज परत सुरू होणार आहेत त्यावेळी. 6.5 इंच मी शोल्डरसाठी मार्किंग केलं आणि त्यानंतर तिथूनच खाली आपल्याला 7 इंच जे आहे आर्महोलसाठी मार्किंग करून घ्यायचं आहे, कारण आपला पुढचा गळा जो आहे तो 6 इंच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या कस्टमरच्या रिक्वायरमेंटप्रमाणे याच्यामध्ये चेंजेस करू शकता. तर इथं मी एक मार्किंग केलं. आता त्याचबरोबर हे जे दोन्ही पॉईंट्स आहेत आपल्याला कनेक्ट करून घ्यायचे. तर हा व्हिडिओ मी बनवला तो दोन पद्धतीने बनवलेला आहे. तर ज्यांना फक्त जे गाऊन आहेत किंवा साडीचे गाऊन आहेत त्यांच्यासाठी पण हा जो आहे व्हिडिओ उपयोगी येईल आणि ज्यांना हा पॅटर्न बनवायचा आहे त्यांच्यासाठी याच्यामध्ये काही चेंजेस असतील तर ते चेंजेस पण मी सांगेल. तर व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठेही स्किप नाही करायचा. तर आपण 36 चेस्टच्या अकॉर्डिंग इथे 9 इंच छातीचा चौथा भाग घेतला, प्लस 2 इंच मार्जिन घेतलेली आहे. आणि त्यानंतर पहा अशा पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता 9 इंच असं आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं. चेस्ट लाईन वाढवून घेतली आपण, 9 इंच मार्किंग केलं आणि जी बाकी आहे मार्जिन ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे की गळा जो आहे गळा रुंदी घ्यायची आहे. तुम्हाला जी हवी ती गळा रुंदी तुम्ही घेऊ शकता किंवा कस्टमरची जी रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीने तुम्हाला याच्यामध्ये चेंजेस करायचे आहे. तर सगळ्यात महत्त्वाची लागणारं पहिलं मेजरमेंट तुम्हाला टॉप पार्ट किती इंचाचा ठेवायचा आहे त्यावरती लेंथ जी आहे टॉप पार्टची आपल्याला मार्किंग करायची. तर 15 इंच टॉप पार्ट रेडी ठेवणार आहे, प्लस 1 इंच अशा पद्धतीने 16 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेलं आहे.
16 इंचावरती इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हा पार्ट कसा ठरवायचा तर कस्टमरच्या उंचीवरती हा पार्ट जो आहे कमी जास्त होतो. कस्टमरची हाईट जर कमी असेल आणि हा पार्ट आपण खूप मोठा घेतला तर तो पोटाच्याही खाली जातो आणि तो दिसायला छान दिसत नाही, त्यामुळे तो तुम्हाला कस्टमरच्या मेजरमेंटवरती ठरवायचा. त्यानंतर ही जी आर्महोल लाईन आहे तिचा सेंटर करून घेतलेला आहे मी. आता गळा रुंदी जी आहे ती घ्यायची. तर गळा रुंदीसाठी पहा रेडी शोल्डर मला किती ठेवायचा आहे, तर रेडी शोल्डर तुम्हाला जे पण रेडी शोल्डर ठेवायचं, समजा 2.5 इंच ठेवायचं असेल तर त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्या, 3 इंच असं तुम्हाला मार्किंग करायचं. तर मी इथे रेडी शोल्डरसाठी 3 इंच मार्किंग केलं, मला अडीच इंचाची जी आहे ती पट्टी रेडी ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी एक मार्किंग केलं आणि जी उरलेली असेल ती सर्व माझी गळ्याची रुंदी असणार आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेलं आहे. हे पहा मार्किंग केलं. त्यानंतर जी समोरची बाजू आहे हे पहा इथे, तर इथे साधारण 3.25 इंचापेक्षा थोडंसं एक सूत कमी असं मला गळ्याची जी आहे रुंदी मिळाली. इंच टेप क्रॉस ठेवला आणि 6 इंच जे आहे नेक मार्किंग करून घेतलं. पुढचा गळा जो आहे तो मार्किंग करून घेतला. इथे तुम्ही 6.5 घेऊ शकता, 5.5 देखील घेऊ शकता, हे तुमच्या आवडीप्रमाणे आहे. तुम्हाला की पुढचा गळा किती ठेवायचा आहे किंवा कोणता आकार गळ्याचा द्यायचा. तर इथे मी क्रॉसमध्ये जो आहे मार्किंग करून घेतला गळा, किंवा इथे चौकोन जो आहे तो एक ड्रॉ करून घेतला. सगळ्यात महत्त्वाचा चेंज जो आहे तो सर्वात जो वरचा जो पार्ट आहे आपला टॉप पार्ट, त्याच्यामध्ये इथे दोन पॅटर्न आहेत. एक तर तुम्ही काय करायचं आहे, हा जो टॉप पार्ट आहे दोन फॅब्रिकमध्ये कट करू शकता, किंवा तुम्ही काय करायचं आहे, जर साडीचा शिवणार असेल तर साडीचा जर काठ ब्रॉड असेल म्हणजे साधारण 10 इंचापर्यंत हा काठ जर मोठा असेल, किंवा पदराचा जो भाग आहे, पदर जिथे आपला सुरू होतो, पदर आणि साडीचा प्लेन भाग जिथे आहे तिथून तुम्हाला हा टॉप पार्ट कट करायचा आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं, जेणेकरून जो आहे तुमचा पॅटर्न पण व्यवस्थित तयार होईल आणि तुम्हाला कुठेही हा पॅटर्न एक्स्ट्रा म्हणजे वरचा जो कलरफुल पॅटर्न आहे तो एक्स्ट्रा जॉईन करायची गरज लागणार नाही. शोल्डर मी डाऊन करून घेतलेले आहेत. जसं की मला सांगायचं की तुमचा पदराचा जो भाग आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि जे आपण वरचं टॉप पार्टचं मार्किंग करणार आहे, टॉप पार्टचा हाफ पार्ट जिथे कलरफुल आहे तो पदराचा भाग घ्यायचा. तर पहा सगळ्यात महत्त्वाचं मेजरमेंट इथून पुढे तुमचा शोल्डर टू एपेक्स पॉईंट जो आहे तो मोजून घ्यायचा. हे पहा, तर तो येत आहे इथे 9.5 इंच, या साईजमध्ये 9.5 इंच हे मी अंदाजे घेतलेला आहे. तुम्ही कस्टमरच्या ज्या मेजरमेंट आहे त्याच्यावरती अंगावरती मेजरमेंट घेऊ शकता तुम्ही. आणि ॲपेक्स टू ॲपेक्सचं मेजरमेंट माझा इथं 3.6 असं आलेलं आहे या साईजमध्ये. तर पहिल्यांदा मी इथे एक रेष आखून घेणार आहे. आता पहा की तुम्हाला हा पॅटर्न किती ठेवायचा आहे. जो शोल्डर टू एपेक्स पॉईंट जो आहे तुमचा तिथपर्यंत ठेवायचा आहे की जसं फोटोमध्ये दाखवलेलं आहे की शोल्डर टू एपेक्स पॉईंटच्या वरती साधारण हा जो पार्ट आहे आपला आहे. म्हणजे जर इथे शोल्डर टू एपेक्स पॉईंट माझा 9.5 इंच येतो आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, वरचा जो पार्ट आहे तो 9.5 इंचाचाच कट करायचा आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन म्हणजे साधारण वरचा तुमचा पार्ट जो आहे शिलाई मार्जिन 1 इंच मायनस केली तर 8.5 इंचाचा वरचा जो पार्ट आहे तो तुमचा तयार होईल. आणि तुम्हाला जर एपेक्स पॉईंटपर्यंत घ्यायचा असेल, शोल्डर टू एपेक्स पॉईंटपर्यंत, तर तुम्हाला 1 इंच 9.5 प्लस 1 इंच मार्जिन अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. तुम्हाला लक्षात येत असेल तर नक्की, आणि जरी समजलं नसेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर आहे, त्यावरती व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि लवकरात लवकर जे पण तुमचे मेसेजेस असतील किंवा कमेंट्स असतील त्यावर पण शेअर करा, तर मी नक्कीच त्याचं उत्तर देईल. आणि हा जो 1 इंचाचा पार्ट आहे हा ऑप्शनल आहे. हा क्रॉस मार्क मी याकरता करते की जर तुम्हाला शोल्डर टू एपेक्स पॉईंटपर्यंत जर तुम्हाला हा पार्ट लावायचा असेल तर 1 इंच एक्स्ट्रा फॅब्रिक तुम्हाला घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला 9.5 इंच म्हणजे शोल्डर टू एपेक्स पॉईंटच्या वरती हा पार्ट लावायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर घेताना हा पार्ट घ्यायचा आहे तुम्हाला 8.5 इंच प्लस 1 इंच अशा पद्धतीने. आणि त्यानंतर पहा वेस्टचं मार्किंग केलं, तुमचं जे पण वेस्टचं मार्किंग असेल ते तुम्हाला घ्यायचं आणि त्यानंतर प्लस त्याच्यामध्ये मार्जिन जे आहे ती ॲड करून घ्यायची आहे. ह्याच व्हिडिओमध्ये मी दोन्ही पण तुम्हाला सांगितलेलं आहे की कशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की काय आपल्याला चेंजेस करायचे आहेत या पॅटर्नमध्ये. तर बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की हा जो पॅटर्न आहे दोन दोन प्रकारे तयार होतो किंवा दोन पार्टमध्ये तयार होतो. तर हा दोन पार्टमध्ये तयार न करता आपण आपल्या पद्धतीने यामध्ये चेंजेस केलेले आहेत. आता इथे पहा शोल्डर टू एपेक्स दोन सूत्र मी देणार आहे. एक जे सूत्र आहे ते मी ओरली सांगते. शोल्डर टू एपेक्स पॉईंट घ्यायचा आहे तुम्हाला आणि प्लस 1 इंच किंवा 1 इंच मार्जिन अशी घ्यायची. म्हणजे तुमचा जो वरचा टॉप पार्ट आहे तो शोल्डर टू एपेक्सपर्यंतचा तयार होईल. आणि दुसरा फॉर्म्युला असेल shoulder to apex point -1 -1 or 1.5. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला याच्यामध्ये जे आहे तर तुम्ही पॅटर्न जो आहे तो बनवू शकता. मी दोन पॅटर्न एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. आणि हा पॅटर्न वरचा जो पॅटर्न आहे तुम्ही किती इंचापर्यंत ठेवू शकता हे तुमच्या आवडीवरती आहे किंवा कस्टमरच्या आवडीवरती आहे. काही जणांना आमोलची जी लेंथ आहे तिथपर्यंतच हवा असेल तर तुम्हाला तेवढंच फॅब्रिक कट करायचं आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला कलरफुल फॅब्रिक जे आहे तिथे लावायचं आहे. तर अशा पद्धतीने आता फ्रंट आणि बॅक आर्महोलची जी आहे आपल्याला इथे मार्किंग करायची. फ्रंट आर्महोलसाठी 1 इंच, बॅक आर्महोलसाठी 1.5 इंच मार्किंग केलं आणि कर्व स्केल घेतली मी. अशा पद्धतीने बॉक्समध्ये जी आहे फिक्स केलेली आहे कर्व स्केल आणि बॅक आर्महोलचा पण शेप आपण इथे देऊन घेतला. आता याचा जो दुसरा पार्ट आहे तो देखील मी अशा पद्धतीने तुम्हाला जो आहे व्हिडिओचा जो एंड असेल त्याच्यामध्ये दोन्ही फ्रंट आणि जो म्हणजे फ्रंट एपेक्स पॉईंटपर्यंतचा फ्रंट आणि एपेक्स पॉईंट वरपर्यंतचा फ्रंट असे दोन्ही पिक्स जे आहेत तुम्हाला शेअर करणार आहे. आता पहा, आपल्याला इथे अजून एक गोष्ट कळणार आहे, जेवढे जेवढे मी क्रॉस मार्क केले तेवढा पार्ट जो आहे आपला मायनस होणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता. जर तुम्ही दोन फॅब्रिक जॉईंट करणार असाल तर तुम्हाला 1 इंच मार्जिन घ्यायची आहे. दोन पार्ट जर तुम्ही जॉईंट नसेल करणार तर तुम्हाला 1 इंच मार्जिन घेण्याची गरज नाही कोणत्याही साईजमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं की साडीचा पदर आणि प्लेन पार्ट असं जर तुम्ही कॉम्बिनेशन बनवलं तर तुम्हाला 1 इंच मार्जिन घ्यायची गरज नाही, ती ऑप्शनल आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीचं फॅब्रिक वापरता किंवा कोणता पॅटर्न बनवता त्याच्यावरती हा पार्ट टोटली डिपेंड आहे. तसंच आज सकाळी आपण जो खणचा जो Frock आहे तो पाहिला आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की त्या व्हिडिओमध्ये मी दुसरं फॅब्रिक यूज केलेलं आहे. म्हणजे त्याचा फ्रॉकचा जो बेस आहे तो खण फॅब्रिकचा आहे आणि वरचा जो पिंक कलरचा पार्ट आहे तो वेगळं पार्ट आहे. तर मी त्यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की दोन पार्ट जे आहेत मी जॉईंट करून घेतलेले आहेत. तर त्या पद्धतीने देखील हा जो ड्रेस आहे तो बनवू शकता. म्हणजे तुम्ही प्लेन फॅब्रिक घेऊन त्यामध्येही बनवू शकता आणि साडीमध्ये बनवणार असाल तर माझं म्हणणं असेल की साडीची बॉर्डर किंवा पदराचा भाग घेऊन तुम्ही हा ड्रेस बनवा. अतिशय उत्तम, सुंदर आणि सुरेख हा ड्रेस तयार होतो. आणि याच्या ज्या स्लीव्ज आहेत त्या देखील तुमचा जो पदराचा पार्ट आहे त्यातून तयार झाल्या तर खूप छान आणि सुरेख पॅटर्न तयार होतो. साडीतून बनवणार असेल पदराच्या पार्टमधून तर एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची गरज नाही आहे वरच्या पार्टमध्ये. हे पहा, आता तुम्हाला अजून एक दाखवते की जर तुम्ही दोन पार्टमध्ये कट करणार असाल किंवा दोन फॅब्रिकमध्ये कट करणार असाल तर पहा, हा पार्ट मी इथून हाफमध्ये फोल्ड करून घेतला आणि हा वरचा पॅटर्न किती आला आहे माझा 10.5 इंच बरोबर आलेला आहे. पहा, तर अशा पद्धतीने ठेवून देखील तुम्ही हा पॅटर्न असा हाफ फोल्ड करून ह्या जे आहे हा पॅटर्न ठेवून फॅब्रिकची कटिंग करू शकता. तर हा जो आहे एक पार्ट मी तुम्हाला दाखवला. त्याचबरोबर आता हा जो पेपर कटिंग आहे किंवा ही जी पेपर कटिंग आहे त्याची ही बॅक साईड मी घेतलेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही, नेकलाईन आखून घेतलेली आहे. शोल्डर टू एपेक्स मायनस 1 इंच किंवा 1.5 इंच असा हा फॉर्म्युला. केव्हा जेव्हा तुम्हाला वरचा जो पार्ट आहे तो तुम्हाला कमी लावायचा आहे apex point shoulder to apex पॉईंटपेक्षा. तर पहा, इथे ॲपेक्स पॉईंटची लाईन माझी कोणती ब्राऊन कलरची जी की डॉटेड आहे ती आखून घेतली. त्याच्यामध्ये मायनस मी 1 इंच करून वरती 8.5 इंचावरती आडवी रेष पर्पल कलरमध्ये आखलेली आहे. तेवढा पार्ट तुम्हाला मार्क करायचा किंवा तेवढा पार्ट जो आहे तुमचा वरचा पॅटर्नचा पार्ट असणार आहे. अशा पद्धतीने मी फोल्ड करून दाखवते. एवढा जो आहे तुमचा पॅटर्न रेडी होईल. दोन प्रकारे तुम्ही पॅटर्न रेडी करू शकता. जो मेन फोटोमधला पॅटर्न आहे तो हा आहे, जो वरचा आहे शोल्डर टू ॲपेक्स मायनस 1 ते 1.5 इंच. आता तुम्हाला साडीवरती दाखवते किंवा एक फॅब्रिक जे आहे त्यावरती हे कसं यूज करायचं. जसं मी सांगितलं की साडीचा काठ जर मोठा असेल तर तुम्ही हा जो पॅटर्न आहे तो व्यवस्थित यूज करू शकता. तुम्हाला कुठेही दोन पार्टमध्ये कटिंग करायची गरज नाही आहे. तर पहा, बंद बाजू घेतलेली आहे. बंद बाजूवरती साडीचा काठ ब्रॉड आहे. तर पहा, शोल्डर टू ॲपेक्स मायनस 1 ते 1.5 इंचाचा फॉर्म्युला असलेला जो पार्ट आहे मी तुम्हाला इथे लावून दाखवते. तर पहा, अशा पद्धतीने वरचा ग्रीन पार्ट इथपर्यंत येणार आणि तिथून खाली जो पार्ट येणार आहे तुमचा, हे पहा अशा पद्धतीने साडीचा जो पार्ट आहे तो येणार आहे. आणि हाच पॅटर्न दुसऱ्या म्हणजे ॲपेक्स पॉईंटपर्यंत जर तुम्हाला यूज करायचा असेल तर तो देखील तुम्ही अशाच पद्धतीने यूज करू शकता. हे पहा, वरच्या बाजूने याचे दोन्हीचे मी फोटो जे आहेत शेअर केलेले आहेत शेवटी, आणि कधी आणि कसा पॅटर्न वापरायचा हे देखील सांगितलेलं आहे. सेम पॅटर्न तुम्ही बनवून ठेवा, कोणत्याही साईजमध्ये तुम्हाला कमी जास्त करून पॅटर्न यूज करू शकता तुम्ही. तर अगदी खूप समजावण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच तुम्हाला समजलं असेल असं मी समजते. नसेल समजलं तरीही मला कळवा. तर मैत्रिणींना व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवायचं आहे. त्याचबरोबर जे नवीन सबस्क्रायबर आहेत ते व्हॉट्सअप ग्रुप जो आहे आपला CLAI WORLD मराठीचा, तर त्यावरती पण जॉईन व्हा. ग्रुपवरती पण बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तुम्हाला तुम्ही विचारले कोणते डाऊट तर त्यावरती पण डाऊट्स क्लिअर होतात. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. इथे पहा, मी लिहून ठेवलेलं आहे की कोणता पॅटर्न कधी वापरायचा. जर तुम्ही दोन वेगवेगळ्या कलरचे फॅब्रिक वापरणार असाल तर त्यावेळी हा पॅटर्न वापरायचा आहे तुम्हाला, शोल्डर टू ॲपेक्स +1, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही वरच्या पार्टची उंची ठेवून तुम्हाला हे पॅटर्न वापरायचे आहेत.